भारतीय जनता पक्षाचे नेते, विद्यमान केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांना महायुतीच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत कमळ या निशाणीवर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आजच जाहीर झालेली आहे. संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने आज या ठिकाणी जल्लोष साजरा केला जात आहे. आपण बघितलं असेल की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात याचं राणेसाहेबांचा या जी निवड झालेली आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. आज कुडाळमध्ये देखील संध्याकाळी महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीने या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा करणार आहोत. निश्चितपणे सर्वजण त्याच प्रतीक्षित होते की ही उमेदवारी कधी जाहीर होते आणि उद्या निवडणुकीचा अर्ज भरायचा आहे, त्या त्याची देखील आम्ही सर्व जय्यत अशी तयारी केलेली आहे. आणि आज पक्षाच्या वतीने अधिकृतपणे जेव्हा साहेबांची उमेदवारी जाहीर झाली आहे तेव्हा सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकाराने आनंद व्यक्त केलेला आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आज कुडाळ तालुक्याच्या वतीने सायंकाळी या कार्यालयाकडे महायुतीच्या वतीने एक चांगला जल्लोषाचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. साधारण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पंचवीस ते तीस हजार जे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदार हे त्या ठिकाणी राणेसाहेबांचा निवडणूक अर्ज भरण्याकरता जाणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातली जी लो संख्या ती वेगळी असेल, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात अत्यंत आम्ही सूक्ष्मरीतीने नियोजन केलेलं आहे. प्रत्येक गावागावापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि कार्यकर्ते देखील अत्यंत उत्सुक आहेत की राणेसाहेबांचा पहिल्यांदाच राणेसाहेब लोकसभेकरता निवडणूक अर्ज भरत आहेत आणि त्याकरता सर्व कार्यकर्ते अत्यंत उत्साहात आहेत, जोशात आहेत. आणि उद्या सकाळी आम्ही सर्वजण रत्नागिरी दिशेने कूच करणार आहोत. रत्नागिरीला देखील अच प्रचंड गर्दीत सन्माननीय राणेसाहेब या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. निश्चितपणे जेव्हापासून या निवडणुकीची चाहूल लागलेली आहे तेव्हापासून सर्वांनी एकच आपली भूमिका घेतलेली आहे की महायुतीच्या वतीने ज्या पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल त्याचा प्रचार हे इतर सर्व प महायुतीचे घटक पक्ष सर्वजण करणार आहेत. त्यापर्यंत काल संध्याकाळपर्यंत आपल्या माध्यमातून आम्ही सर्वजण बघत होतो की अद्यापर्यंत चुरस आहे, लेकिन परंतु आता निश्चितपणे राणेसाहेबांना जेव्हा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता महायुतीतील सर्व घटक पक्ष हे अत्यंत प्रामाणिकपणे आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून हा सन्मान राणेसाहेबांचा प्रचार करणार आहोत. या देखील आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे की राणेसाहेबांना किमान अडीच लाखाचं मताधिक्य हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे वैभव नाईक सध्या प्रतिक्रिया देण्यातच मशगूल आहेत. आमचे सर्व कार्यकर्ते प्रचार करतायत, लक्षात ठेवा. वैभव नाईकांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काय झालेलं होतं, शेवटच्या क्षणाला ते कसे निवडून आले अगदी थोड्या मताधिक्याने, त्यांनी पहिले त्याचं आत्मपरीक्षण करावं. तेव्हा वैभव नाईकांची हवा ही पूर्णपणे संपलेली आहे. आणि किरण सामंतांचा विषय राहिला तर किरण सामंत साहेब आणि उदय सामंत साहेब यांनी अगोदर जाहीर केलेलं होतं की ज्याला उमेदवारी मिळेल त्याचा आम्ही प्रचार करणार. सन्माननीय राणे साहेबांची उमेदवारी जरी आज शेवटच्या क्षणाला जाहीर झालेली असेल तरी सर्व कार्यकर्ते असतील किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिक असतील यांनी अगोदरच विचार केलेला आहे की विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यामध्ये नारायण राणे हे सर्व सर्व दृष्टीने सरस असे उमेदवार आहेत आणि राणे साहेबांना खूप चांगल्या मताधिक्याने या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी मतदारसंघातून निवडून देणार.